नमस्कार छोट्या दोस्तांनो, आता तुम्ही दुसरीतून तिसरीत गेलात आणि आपलं हे तिसरीचं मराठीचं पुस्तक माऊली मराठी पाठ्यपुस्तक 3 म्हणजे इयत्ता तिसरी, त्याचं हे कवर आहे, पुस्तकाचं कवर. तर आज आपण या मराठीच्या पुस्तकाची रूपरेषा बघणार आहोत. तर प्रस्तावनेमध्ये खूप छान अशी प्रस्तावना याच्यामध्ये दिलेली आहे, तर ती मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे थोडक्यात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2019 अनुसार मराठी भाषेच्या अभ्यासासाठी प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमावर आधारित इयत्ता तिसरीकरिता माऊली भाग 3 हे मराठी पाठ्यपुस्तक तयार केले आहे. शिक्षणाच्या नव्या राष्ट्रीय आराखड्यात असे सांगितले आहे की मुलांना शालेय जीवनाबरोबर आपल्या सभोवतालच्या वातावरणाशी जोडायला पाहिजे. तसेच मुलांचे शिक्षण ओझ्याविना अभ्यास म्हणजेच लर्निंग विदाऊट बर्डन व्हावे अशी सूचना केली आहे. मुलांचा वयोगट आणि त्यांची नैसर्गिक आवड लक्षात घेऊन त्यांचे भाषा शिक्षण रंजक व आनंददायी व्हावे यासाठी मुलांना गुणगुणता येतील अशा कविता, कथा व रंगीत चित्रे यांचा वापर केला आहे. हे पुस्तक मुलांना पाठांतर करण्यापासून परावृत्त करेल आणि मराठी भाषा शिकण्याची आवड निर्माण करेल. मुलांना मराठीचा भाषिक व्यवहार म्हणजे ऐकणे, बोलणे, लिहिणे, शिकणे, विचार करणे व समजणे यासाठी सोपा व सहज व्हावा यासाठी पाठाच्या शेवटी स्वाध्याय दिले आहेत, ज्यामुळे मुलांच्या ज्ञानात भर पडेल आणि भाषेचा शुद्ध वापर करण्यास ते शिकतील. लेखिका देवेश्वरी दीक्षित यांच्या आस्थापूर्वक परिश्रमातून हे पाठ्यपुस्तक तयार झाले आहे. हे पाठ्यपुस्तक जास्तीत जास्त निर्दोष व दर्जेदार ठेवण्याचा काटोकाट प्रयत्न केला गेला आहे.
विद्यार्थी, पालक व शिक्षक या पाठ्यपुस्तकाचे स्वागत करतील अशी आशा आहे. धन्यवाद. प्रकाशक. तर मुलांनो, अशा पद्धतीने आपल्या या मराठी पुस्तकाची प्रस्तावना खूप सुंदर अशी आहे आणि तसेच हे बुक देखील खूप सुंदर आहे. तर तुम्हाला नक्कीच सविता फावडे अकॅडमीमध्ये जे काही धडे, कविता शिकवल्या जातील हे देखील आवडतील अशी मी आशा करते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण या अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.